ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तान विरोधात मोठी कारवाई केल्यानंतर आता भाजपकडून देशभरात तिरंगा रॅली काढण्यात येते. प्रत्येक राज्यामध्ये हे कार्यक्रम पार पडत आहेत. उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि ओडिशामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. कार्यक्रमांना राज्याचे मुख्यमंत्री हजेरी लावत आहेत. लखनौमध्ये पार पडलेल्या तिरंगा यात्रेमध्ये योगी आदित्यनाथ सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी केलेल्या भाषणात आदित्यनाथ यांनी पाकिस्तानला धडा शिकवल्याबद्दल मोदींचे आभार मानले.
ये तिरंगा भारत के आन मान और शान का प्रतीक है. ये तिरंगा भारत के शौर्य और पराक्रम का प्रतीक है. इस तिरंगा के प्रति सम्मान का भाव व्यक्त करने के लिए, अपने सैनिकों को सर्वोच्च सम्मान देने के लिए और प्रधानमंत्री मोदी जी के प्रति आभार व्यक्त करने के लिए उत्तर प्रदेश में भी आज से तिरंगा यात्रा का शुभारंभ हो रहा है.
ऑपरेशन सिंदूरनंतर देशामध्ये निर्माण झालेल्या सुरक्षिततेच्या मुद्द्यावरून आज मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक होती. या बैठकीमध्ये पाकिस्तानवरील कारवाईनंतरची परिस्थिती, सीमारेषेवरील तणाव आणि संभाव्य सुरक्षा धोके याचा आढावा घेतला जाईल. पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर झालेल्या अचूक हवाई हल्ल्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताच्या या कारवाईची दखल घेतली जाते. या पार्श्वभूमीवर भारताचे पुढची पावलं, कूटनीती धोरणं आणि संरक्षण यंत्रणेच्या सज्जतेवर मंत्रिमंडळामध्ये चर्चा होणार आहे. देशांतर्गत सुरक्षा व्यवस्थेबाबत सुद्धा चर्चा होईल. पंतप्रधान मोदींनी मंगळवारी आदमपूर एअरबेसला भेट देऊन भारतीय जवानांचा जोश वाढवला. भारत माता की जयच्या घोषणांनी एअरबेस दुमदुमून गेला. पाकिस्ताननं S-400 air defence पाडल्याचा दावा केला होता. याच आदमपूर एअरबेसवरून नरेंद्र मोदींनी जवानांशी संवाद साधला. ऑपरेशन सिंदूरमधील जवानांच्या कामगिरीचा आणि भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमचं कौतुक केलं. शिवाय पंतप्रधान मोदींचा आदमपूर एअरबेसवरील एक फोटो समोर आला. याच्यामध्ये देशाच्या संरक्षण सिद्धतेची झलक दिसतीये. आपल्या देशामध्ये येऊन बहिणींचं कुंकू पुसणाऱ्या आतंकवाद्यांना घरात घुसून मारलं असं पंतप्रधान मोदी म्हणाले. आदमपूर इथे भाषणामध्ये मोदींनी आतंकवाद्यांना खडे बोल सुनावले. कुणाचीही गय केली जाणार नाही असंही मोदी म्हणाले.
जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया.
आदमपूर एअरबेसवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी पाकिस्तान आणि दहशतवाद्यांना खडे बोल सुनावले. घरात घुसून मारणार, बचावाची संधी देणार नाही असं मोदींनी पाकिस्तानला ठणकावलंय.
पाकिस्तान में ऐसा कोई ठिकाना नहीं है जहां बैठकर आतंकवादी चैन की सांस ले सके. हम घर में घुसकर मारेंगे.
भारतीय सैन्यानं पाकिस्तानच्या न्यूक्लिअर धमक्यांची हवाच काढून टाकली असं पंतप्रधान मोदी म्हणाले. पाकिस्तानला घरात घुसून मारलं असं मोदींनी म्हटलं.
जब रात के अंधेरे में भी जब हम सूरज उगा देते हैं तो दुश्मन को दिखाई देता है भारत माता की जय। जब हमारी फौजें न्यूक्लियर ब्लैकमेल की धमकी की हवा निकाल देती है तो आकाश से पाताल तक एक ही बात गूंजती है, भारत माता की जय।
रात्रीच्या अंधारात भारतीय सेना जेव्हा सूर्यप्रकाश करतो तेव्हा शत्रूंना भारत माता की जय दिसतं असं पंतप्रधान मोदींनी म्हटलं.
जब रात के अंधेरे में भी जब हम सूरज उगा देते हैं तो दुश्मन को दिखाई देता है भारत माता की जय। न्यूक्लियर ब्लैकमेल की धमकी की हवा निकाल देती है तो आकाश से पाताल तक एक ही बात गूंजती है, भारत माता की जय।
भारताच्या हल्ल्यामुळे पाकच्या हवाई तळांचं मोठं नुकसान झालं. एका खासगी उपग्रह कंपनीचे नवे फोटो समोर आलेत आणि याच्यामध्ये हल्ल्यापूर्वी आणि हल्ल्यानंतर असे फोटो आपल्याला पाहता येत आहेत. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हवाई हल्ला झाला होता आणि या कारवाईमध्ये पाकिस्तानच्या रहीम यार खान इथे हवाई तळासह अनेक लष्करी ठिकाणांचं मोठं नुकसान झालं. पाकिस्तानी सैन्यानं पुन्हा एकदा नियंत्रण रेषेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आल्यानंतर भारतीय सैन्यानं जोरदार प्रत्युत्तर देत थेट पाकिस्तानी चौकी उद्ध्वस्त केली. या कारवाईचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. यामध्ये पाकिस्तानी चौकी उडवतानाची दृश्य स्पष्टपणे दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यापूर्वीच गोळी चालली तर भारताकडून थेट गोळा चालेल असा इशारा दिला होता आणि भारतीय सैन्याच्या या प्रतिकारामधून पंतप्रधानांच्या वक्तव्याची अंमलबजावणी होत असल्याचं दिसतंय. काश्मीरच्या मुद्द्यावर भारत पाकिस्तानमध्येच द्विपक्षीय चर्चा होईल, तिसऱ्या देशाची मध्यस्थी मान्य नाही अशी ठाम भूमिका भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने घेतली. ट्रम्प यांचा मध्यस्थीचा प्रस्ताव भारतानं धुडकावलाय. ट्रेड संदर्भात वाटाघाटीचा सुद्धा इन्कार परराष्ट्र मंत्रालयाकडून करण्यात आलाय.
हमारा लंबे अरसे से यही राष्ट्रीय पक्ष रहा है कि भारतीय केंद्र शासित प्रदेश जम्मू और कश्मीर से संबंधित किसी भी मुद्दे को भारत और पाकिस्तान को द्विपक्षीय तरीके से ही हल करना है. इस नीति में कोई बदलाव नहीं हुआ है. जैसा कि आप जानते हैं, लंबित मामला केवल पाकिस्तान द्वारा अवैध रूप से कब्जा किए गए भारतीय क्षेत्र को खाली करने का है.
अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दावा केलेला आहे आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये ऐतिहासिक युद्धविराम घडून आल्याचं त्यांनी सांगितलं. व्यापार हे एक प्रभावी साधन ठरलेलं आहे आणि त्याचा वापर करून दोन्ही देशांमध्ये वाढत असलेला तणाव आपण कमी केला असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. जम्मू काश्मीरच्या पुंछमधील मानकोट भागामध्ये भारतीय लष्कराच्या रोमियो फोर्सकडून नागरिकांना वैद्यकीय मदत देण्यात येते. मागच्या काही दिवसांमध्ये पाकिस्तानी गोळीबारात हे नागरिक जखमी झाले. या मदतीबद्दल नागरिकांनी सैन्याचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले. पाकिस्तानी गोळीबारामुळे बाधित झालेल्या नागरिकांना वैद्यकीय मदत दिल्याबद्दल भारतीय लष्कराचे मी आभार मानतो. माझी मुलगी पाकिस्तानी गोळीबारात जखमी झाली होती आणि लष्करानं तिला वैद्यकीय मदत दिली असं त्यांनी म्हटलं. भारत पाकिस्तान संघर्षामुळे अफगाणिस्तानातील सुक्या मेव्याची आवक थांबली आहे. देशात सध्या सुक्या मेव्याचा मुबलक साठा उपलब्ध आहे. मात्र संघर्ष असाच राहिला तर 10 ते 20% दर वाढू शकतो. भारतामध्ये अफगाणिस्तानातून बदाम, किसमिस, पिस्ता, अक्रोड आयात केले जाते. तुर्कीवर भारतीय पर्यटकांच्या बहिष्कारानंतर तुर्कीच्या पर्यटन मंत्रालयानं बचावात्मक पवित्रा घेतलाय. तुर्कीनं घाबरून अधिकृत पोस्ट करून भारतीय पर्यटकांना सुरक्षिततेचा आणि सुविधांचा विश्वास दिला. भारतीय पर्यटकांनी सोशल मीडियावर #बॉयकॉट तुर्की असा ट्रेंड केलेला आहे आणि तुर्कीवर पर्यटनानं आता बहिष्कार टाकल्यामुळे त्यांचं मोठं नुकसान होणार आहे आणि त्याच भीतीनं अधिकृतरित्या आता त्यांनी सगळ्या पर्यटकांना व्यवसायाला फटका बसत असल्यामुळे सुरक्षिततेची हमी दिलेली आहे. सध्या हॉटेल्स आणि रिसॉर्टचे बुकिंग्स रद्द करण्यात आले आहेत. बलुचिस्तानमध्ये BLAने पाकिस्तानी सैन्याला लक्ष्य करत मोठे हल्ले केले. काही हल्ल्यांमध्ये 90 सैनिक मारल्याचा दावा BLAनं केला. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी या संघटनेनं अनेक हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली. शिवाय BLAनं एकाच वेळी 39 पेक्षा अधिक ठिकाणी हल्ले केल्याचा दावा केलाय. यामध्ये पोलीस स्टेशन्स, लष्करी ताफे आणि सरकारी आस्थापनांचा समावेश आहे. या हल्ल्यामुळे सरकारी यंत्रणेचं मोठं नुकसान झालं असल्याचा दावा BLAनं केलाय. भारताच्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या 9 ठिकाणांना उद्ध्वस्त करण्यात आलं. यामध्ये शेकडो दहशतवादी ठार झाले असल्याचं म्हटलेलं आहे. दरम्यान पाकिस्तानचे संरक्षण मंत्री आसिफ खाजा यांनी पाकिस्तानमध्ये एकही दहशतवादी नसल्याचं म्हटलंय आणि त्यांच्या या विधानानंतर दहशतवादी हाफिज सईदबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झालेत. यामुळे सईद भारताच्या हल्ल्यामध्ये ठार झाला की फरार असा प्रश्न उपस्थित होतोय.
पाकिस्तानमधील मुर्री जिल्ह्यातील एका विमानतळावर इजिप्शियन एअरफोर्सचं ट्रान्सपोर्ट विमान उतरल्याचं समोर आलं. हे विमान अण्वस्त्रांमधून निघणारा किरणोत्सर्ग रोखण्यासाठी लागणारं बोरान घेऊन आल्याचं समजतंय. फ्लाईट रडार विमान उड्डाणाची स्थिती सांगणारं ॲप आहे आणि या ॲपवरील माहितीनुसार इजिप्शियन विमानानं भुरबन विमानतळावरून उड्डाण केल्याचं स्पष्ट झालंय. हे विमान चीनमधून पाकिस्तानात आलंय. तर इजिप्तचं विमान पाकिस्तानमध्ये उतरलं, त्यामुळे पाकच्या अण्वस्त्रांना लक्ष्य केल्याच्या चर्चांना उधाण आलंय. एनडीएच्या मुख्यमंत्री परिषदेची 25 मे रोजी दिल्लीत बैठक आहे. एनडीए शासित सर्व राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सहभागी होतील. या बैठकीमध्ये सुशासन आणि विकसित भारताच्या अजेंड्यावर चर्चा होईल. शिवाय एनडीएचा अजेंडा आणि केंद्र सरकारच्या योजनांशी संबंधित इतर विषयांवर सादरीकरण केलं जाणार आहे. यापूर्वी फेब्रुवारी 2025मध्ये दिल्लीत भाजप सरकारच्या शपथविधीनिमित्त एनडीएच्या मुख्यमंत्री परिषदेची बैठक झाली होती. न्यायमूर्ती BR Gavai हे आज देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी त्यांच्या नावाची शिफारस केली. संजीव खन्ना यांच्यानंतर न्यायमूर्ती गवई हे सर्वाधिक वरिष्ठ न्यायमूर्ती आहेत आणि भूषण रामकृष्ण गवई हे महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. 23 नोव्हेंबर 2025 रोजी ते निवृत्त होईपर्यंत सरन्यायाधीश पदावर कार्यरत असतील. भारत पाकिस्तानातील शस्त्रसंधीनंतर श्रीनगरहून हज यात्रेकरूंचा दुसरा जत्था सौदी अरेबियातल्या मक्काकडे रवाना झाला. सकाळी श्रीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून विशेष विमानानं 350 जण हज यात्रेसाठी रवाना झाले. गोव्यात पर्यटकांची संख्या वाढली आहे. गेल्या वर्षी गोव्यामध्ये जाणाऱ्या पर्यटकांची संख्या आता रोडावली होती. मात्र यंदा पहिल्या तिमाहीमध्येच गोव्यात जाणाऱ्या पर्यटकांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढली आहे. जानेवारी ते मार्च 2025मध्ये गोव्यात 10.5% वाढ झाल्याचं समजतंय आणि यंदा जानेवारी ते मार्च 2025 या पहिल्या तिमाहीमध्ये 28 लाख पर्यटकांची नोंद झाली. जानेवारी ते मार्च 2024 यामध्ये 25 लाख पर्यटक गोव्यात आले होते. पंजाबमधील अमृतसर जिल्ह्यातील मजिठा परिसरातील 7 गावांमध्ये विषारी दारू प्यायल्यामुळे 21 जणांचा मृत्यू झाला. 10 जण रुग्णालयामध्ये उपचार घेतात. या दारूमध्ये औद्योगिक मिथेनॉल मिसळलेलं होतं आणि हे ऑनलाईन मागवून स्थानिक पातळीवर बनवलं गेलं. पोलिसांनी मुख्य आरोपीसह 10 जणांना अटक केली आहे. मुख्यमंत्री भगवंत मान यांनी या सगळ्या मृत्यूंना हत्या म्हटलंय. दोषींवर कठोर कारवाईचं आश्वासन दिलंय. नैऋत्य मान्सून अंदमान आणि निकोबार बेटांवर नियोजित वेळेपेक्षा आठवडाभर आधीच दाखल झालाय. मागच्या काही दिवसांपासून या भागामध्ये हवामानातील बदल आणि मान्सूनच्या आगमनाची चाहूल दिली होती. त्यामुळे मान्सून महाराष्ट्रामध्ये लवकर दाखल होण्याची शक्यता आहे. गेल्या 24 तासात निकोबार बेटांवर मुसळधार पावसाची नोंद झाली. दरवर्षी 6 जूनच्या सुमारास महाराष्ट्रात मान्सून दाखल होतो.
यंदा मात्र मान्सून लवकर आलाय, त्यामुळे केरळ आणि कोकणात सुद्धा पावसाचं आगमन लवकर होईल. अमेरिका आणि चीन यांनी एकमेकांवर लावलेल्या आयात शुल्काला स्थगिती दिली गेली. त्यामुळे जागतिक शेअर बाजारांनी मोठी उसळी घेतली. अमेरिकी व्यापार प्रतिनिधी जेमिसन ग्रीर आणि अमेरिकी वित्तमंत्री स्कॉट बेसेंट यांनी जिनेव्हा इथं यासंदर्भात घोषणा केली. दोन्ही देशांनी वाढीव आयात शुल्कामध्ये 115% कपात करायला मान्यता दिल्याचं ग्रीर यांनी सांगितलं. तर चीनी वस्तूंवर 145% लावलेला आयात शुल्क 30% करण्यात आल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सौदी दौऱ्यावर आहेत आणि मध्य पूर्वेमध्ये पहिल्या दौऱ्यावर ते आहेत. या दौऱ्यामध्ये ट्रम्प आणि सौदीचे राजपुत्र मोहम्मद बिन सलमान यांनी आर्थिक करारावर स्वाक्षरी केली. दोन्ही नेत्यांनी हस्तांदोलन केलं आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सदस्यांनी अनेक करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. या करारांमध्ये ऊर्जा सहकार्य, त्याचबरोबर सौदी लष्कराचं आधुनिकीकरण, सीमा शुल्क मदत आणि इतरही गोष्टींबाबत चर्चा झाली. हा करार दोन देशांमधील संबंध अधिक दृढ करणार आहे. अमेरिकेच्या ट्रम्प प्रशासनानं दक्षिण आफ्रिकन नागरिकांना निर्वासित म्हणून स्वीकारलंय आणि यामध्ये 59 नागरिकांचा समावेश आहे. दक्षिण आफ्रिकेतील कथित वंशीय छळ आणि हिंसाचाराच्या आरोपाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं हा निर्णय घेतला. या निर्णयामुळे अमेरिकेच्या निर्वासित धोरणाच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. शिवाय आंतरराष्ट्रीय स्तरावर वंशीय न्याय, निर्वासित धोरण आणि आंतरराष्ट्रीय संबंध याबाबतची नवीन चर्चा सुरू झाली. तर ट्रम्प प्रशासनानं फेब्रुवारी 2025 मध्ये आफ्रिकन समुदायासाठी विशेष निर्वासित कार्यक्रम सुरू केलाय. अँथनी अल्बानीज यांनी ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानपदाची दुसऱ्यांदा शपथ घेतली. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मरे वॉट यांना पर्यावरण मंत्री, अनिका वेल्स यांना क्रीडा मंत्री आणि ॲन अली यांना लघु उद्योग मंत्री म्हणून नियुक्त केलंय. आणि त्यांची लेबर पार्टी 1901 पासून सगळ्यात मोठी पार्टी म्हणून पुन्हा एकदा सत्तेवर आली आहे. निवडणुकीमध्ये लेबर पार्टीनं 92 जागा जिंकल्या, ऐतिहासिक विजय मिळवला. या विजयामुळे अल्बानीज हे 21 वर्षातील पहिले ऑस्ट्रेलियन पंतप्रधान ठरले, ज्यांनी सलग दुसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. तैवानच्या सैन्यानं जिउपेंग तळावर अमेरिकेमध्ये बनवलेल्या high mobility artillery rocket system रॉकेटचं यशस्वी प्रक्षेपण केलं. चीनच्या वाढत्या लष्करी दबावाच्या पार्श्वभूमीवर तैवाननं अमेरिकेकडून 29 रॉकेट खरेदी केले. या प्रणालीमुळे तैवानच्या सशस्त्र दलांची बाह्य धोक्यांना प्रतिबंध करण्याची आणि प्रत्युत्तर देण्याची क्षमता वाढणार आहे. शिवाय तैवानच्या खरेदी पॅकेजमध्ये 864 guided multiple launch rocket system rocket आहेत आणि याची मारक क्षमता 94 किलोमीटरपर्यंत आहे. ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांनी आता वास्तव्य केलेल्या लंडनमधल्या घरामध्ये आग लागली. आग लागल्यानंतर अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. घराला आग लावल्याच्या संशयावरून एका व्यक्तीला अटकही केली. या प्रकरणाचा दहशतवाद विरोधी युनिट आणि विशेष गुन्हे शाखा पथक संयुक्तपणे तपास करते. पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर स्टार्मर यांनी आपलं घर भाड्यानं दिलं होतं. ते पंतप्रधानांचे अधिकृत निवासस्थान असलेल्या डाउनिंग स्ट्रीटमध्ये कुटुंबासह राहत होते.
मॅकडोनाल्ड्सनं अमेरिकेमध्ये 3,75,000 कर्मचारी भरती करण्याची योजना जाहीर केली, जी गेल्या अनेक वर्षातील सर्वात मोठी भरती असणार आहे. ही भरती कंपनीच्या विस्तार योजनांचा भाग असल्याचं मॅकडोनाल्ड्सनं म्हटलेलं आहे, ज्यामध्ये 2027 पर्यंत 900 नवीन रेस्टॉरंट्स उघडण्याचा समावेश आहे. या भरतीमुळे विद्यार्थी आणि अर्धवेळ नोकरी करणाऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. स्पेनच्या माद्रिद शहरामध्ये आंतरराष्ट्रीय संरक्षण आणि सुरक्षा प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. यामध्ये स्पॅनिश संरक्षण कंपन्यांनी त्यांच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाची आणि नवप्रकल्पांची सध्या प्रदर्शनं सादर केलेली आहेत. 601 कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. यामुळे युरोपमधील अग्रगण्य संरक्षण प्रदर्शनांपैकी एक ठरलेला आहे. या प्रदर्शनामध्ये स्पॅनिश संरक्षण उद्योगाच्या विविध क्षेत्रातील उत्पादनांची झलक बघायला मिळते, ज्यामुळे स्पॅनिश संरक्षण उद्योगाला आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली क्षमता दाखवण्याची संधी मिळालेली आहे. फिलिपाईन्समधील मध्य भागामध्ये एका अंशात ज्वालामुखी काही वेळासाठी सक्रिय झाला होता. यातून 4.5 किलोमीटर उंचीची राख आणि धुराचा मोठा स्तंभ आकाशात दिसला आणि जवळपासच्या परिसरामध्ये ज्वालामुखीचा गडगडाट असा आवाज ऐकू आला आणि ही घटना CCTV कॅमेऱ्यात चित्रित सुद्धा झाली आहे. ज्वालामुखीमुळे नेग्रोस बेटावरील ज्वालामुखीच्या नैऋत्येकडील किमान 9 गावांमध्ये राख पडली. सुदैवाने याच्यात जीवितहानी किंवा कुठल्या मालमत्तेचं नुकसान झालं नाहीये. एदन अलेक्झांडर याला गाझामधील हमासच्या तुरुंगातून 584 दिवसानंतर मुक्त केलं गेलंय. एदन हा 20 वर्षीय अमेरिकन इस्रायली नागरिक आहे, जो 7 ऑक्टोबर 2023 रोजी हमासच्या हल्ल्यात अटक झाला होता. त्याला जवळपास 19 महिन्यांनी तुरुंगातून सोडण्यात आलं आणि ही सुटका इस्रायल आणि हमासमधील ठराविक तडजोडीचा भाग आहे, ज्यामध्ये बंधकांची देवाणघेवाण करण्यात आली आहे. 2023 मध्ये हमासनं इस्रायलवर मोठ्या प्रमाणात हल्ले केले होते. यामध्ये 224 लोकांना बंधक बनवलं होतं.